माध्यमांमध्ये अं, प्रतिक्रिया उमटत आहेत. काय वाटतं, दोन महिन्यांचा कालावधी पूर्ण झाला.
काय आता कागलचेच प्रश्न दुर्लक्ष होतात तर का कोल्हापूर मागे राहणारच नाही. नागपूरला आले होते काही कामं त्यांच्याकडे, त्यांचं चंद्रकांत दादांवर एक काम होतं, कारण त्यांचं ते कॉलेज आणि ते डिपार्टमेंट दादांचंच आहे, काही परमिशन चालू होतं. मग तिथं <clears throat> दादांकडे भेटल्यानंतर मला त्यांनी विनंती केली की एक दोन कामं त्यांची आहेत, तर आलोय तर फडणवीस साहेबांची भेट करून द्या, म्हणून मी एक भेट करून दिली. आणि अधिवेशन ही अशी काही वेळ नाही आहे आणि जागा नाही आहे, आणि ती भेट म्हणजे त्यांच्या केप ऑफिसमध्येच झाली, असं कुठे अँटी चेंबरला आम्ही भेटलो असं काही नाही. आणि त्यांची साहेबांकडे एक दोन कामं होती, ती साहेबांना सांगून आम्ही ते करून घेतली. तर काय पॉलिटिकल चर्चा करायची ती जागा आणि वेळ पण नव्हती.
नाही, ज्या पद्धतीनं बिद्रीमध्ये त्यांनी हसन मुश्रीफ यांच्यावर टीका केली होती, त्यामुळे भाजपकडे त्यांची वाटचाल आहे असं वाटतं.
त्यांनी बिद्रीमध्ये जी रिस्क घेतली, त्यांनी ती रिस्क घेतली नसती तर आमचं पॅनल पण झालं नसतं. ते झालं पण असतं तर माझं मत आहे की आठ दहा हजार मतांनी ते पॅनल गेलं असतं. तर त्याच्यामुळं राहिला पॉलिटिकल तो निर्णय आता ए वाय साहेबांना घ्यायचा आहे की त्यांना पुढे पॉलिटिकली काय करायचं, ते जसे प्रतिसाद देतील त्याच्यावर मग आपण चर्चा करू. पण अजून त्यांच्याकडून काही आम्हाला असं, ही कॅज्युअल मिटिंग होती, कारण असं मी आता उगीच तुम्हाला बोलणार नाही भेटलो, हो भेटलो, ती भेट झाल्यामुळं हे चर्चा वाढल्या.
चर्चा मुश्रीफ म्हणजे आमच्या आमच्या सोबतच राहते.
मी कुठं म्हटलं त्यांना भाजपमध्ये घेतले, मी काय म्हटलंच नाही आहे ना. मी काय म्हटलंय, त्यांनी आता पॅनल हेड करून लढवलं, त्यांचं काम होतं. आता त्यांनी मला एक काम सांगितलं, माझं फडणवीस साहेबांकडे काम आहे, तर मी घेऊन जायचं नाही का? मी घेऊन गेलो, बरोबर. त्यांनी आता उद्या मुश्रीफ साहेबांना सांगितलं, मुश्रीफ साहेब घेऊन जावा फडणवीस साहेबांकडे, मला काय. पण मी कुठं म्हटलं आम्ही घेतलं. मी आता काय म्हटलं, त्यांना पुढचा मूव काय करायचा तो निर्णय ए वाय साहेबांचा. ए वाय साहेबांनी तो डिसिजन घेतला तर मग त्याला कसं पुढे घेऊन जायचं त्याच्या निर्णयानंतर बघू ना. कारण त्यांनी परवा मिटिंग घेतली, त्यात ते म्हटले की अजून मी काय निर्णय नाही घेतला. ते निर्णय जेव्हा घेतील त्याला पुढे काय करायचं.
केनवडे केनवडे बोलताना तुम्ही माध्यमांमध्ये अं, प्रतिक्रिया उमटत आहेत. काय वाटतं, दोन महिन्यांचा कालावधी पूर्ण झाला.
काय आता कागलचेच प्रश्न दुर्लक्ष होतात तर का कोल्हापूर मागे राहणारच ना.
ठीक आहे, ओके, thank you.